एक गाव एक गाव एक गोविंदा खेळायला साधा काम आहे का?
स्वागत तुमचा पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि आजचा ब्लॉग आपला असा आहे, आपली पोरं लागली साई मंदिरला आलीत आणि इथं प्रॅक्टिस चालू आहे आपली अं, दहीहंडीची. तुम्ही बघितलं असेल आपल्या मागच्या ब्लॉगमध्ये आपण गेलो एकविरेला पहिला मान द्यायला आणि आता आपली प्रॅक्टिस चालू आले. दोन तीन दिवसानंतर पाऊस थांबला आणि आता आपली प्रॅक्टिस चालू आले. तर चला तुम्हाला आता दाखवतो आपल्या पनवेलकरांचा कसा असतो. मित्रांनो, झोपेत ना उठून आपला अनिकेत भगत. अनिकेत ब्रो, काय बोलतो, झोपनशी उठून आला?
तुला चान्स पाहिजे ना? बोला कसं सध्या भाई
हा जय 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 बोले जय जय बोले बोले. तर मित्रांनो, आता प्रॅक्टिसला सुरुवात.
सगळ्यांचं पहिले आधार कार्ड चेक होतील.
आता वॉर्मअप वगैरे झालंय आणि आता सुरुवात करू थर लावायला. तर चला कंटिन्यू राहा. आपला हँडसम हे बाहेरचा आहे, हे आमच्या इथं बाहेरचा पोरगा आणलाय आम्ही.
यो बाहेरचा आहे, बाहेर यो बाहेरचा आहे.
मी पण बाहेरचा आहे, मी वरेटचा आहे.
<laughs> यो वाणी आले, ये वाणी अनिलच. वाणी आले, काय बोलता?
आधार कार्ड घे.
वाणी वाणी नाही म्हणजे आपले.
मी न्यूझीलंडचा आहे, न्यूझीलंड वरून आलोय.
हा हो, न्यूझीलंड वरून चड्डी बिड्डी सगळी मॅच होईल बघताना दिसेल तुम्हाला.
यो बायला बाहेरचा होता, फिक्स नाही केला घेऊ का नाही.
यांना पिकण्यात तर इथं रिहर्सल चालू आहे आणि इथं सगळे आपल्या गावातलेच पोरं दिसतील, बाहेरचा कोणच नाही दिसणार.
समर्थ भगत. आज आमची प्रॅक्टिसची सुरुवात झाली. थोड्याच वेळात आम्ही हार नारळ साईबाबांचे पण दर्शन घेतले आहेत, बघू शकता. मी कधी जात नाही, पण झाला आता गेलोय.
बघू शकता. <laughs> आज
आता पावला पाहू द्या आता.
हम्म आपले तर बाहेरचे किती जण आहेत आणि
हे कप्पा मारलेला बघू शकता तुम्ही. हे आ- हे सात सातव्या हजाराच्या सलामीसाठी मारून घेतला नाही कप्पा.
<laughs>
बाहेरचं किती नाही बाहेरचं सगळं बाहेरचं येईन.
ते गावात आहे का नाही
मी कुठे बाहेर, मी कुठे गावात होते.
बाहेर?
आम्ही वाणे राहतो. हमको मावा आने वाली में रहता है.
<laughs> एवढं
ये मिर्ची गली में रहता है.
वाण्याले एक बाहेरच आणलं मी. कुठली साईड आहे आपली?
क्या क्या बोला तूने?
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
या झोपड या झोपडपट्टीची साईड.
एक गाव एक गाव एक गोविंदा केलाला साधा काम आहे काय?
आमचे गावचे प्रधानमंत्री माधू शेलार. काय बोलतो माधू शेलार?
काय नाही.
हा, तुम्ही कोण घाटी का?
घाटी घाटी.
दादा इंजर्ड है, दादाने कमावाला.
मित्रांनो, आपला अनिकेत भगत सगळ्यात खाली होता. अरे काय कसा वाटला? ए कसा वाटला? तर अनिकेत कसा वाटला खाली? लोड आहे का?
लोड आहे ना भाई.
बादशाह समजला काय?
पाचशे अनिकेत भगत आणि आपल्या अनिकेत भगतच्या आता मजबूत पाणी लागलंय.
जिम लाव ना, ही जिमची मेहनत आहे, जिमची मेहनत.
आता पण दोन टाइम पाच पाच लावलेले आहे, तर मजबूत पाणी लागलं म्हणून आता देवलाच्या आतमध्ये आले पोरं सगळे.
काय हर्षू का रे?
काय नाही, पाऊस आला म्हणून आता आम्ही इथे थांबलोय.
हा काय बोलतो? आरती पण चालू आहे अशा प्रकारे. आता जस्ट पाणी गेलंय आणि आता परत आपण प- तयारी करू. आपण काय जास्ती लावायचं नाही, जास्त रिस्क नाही घ्यायचा. पाचच लावले जात. चला पुन्हा लावताना भेटतो. पाचशे पाचशे आणखीच भगत वन बाय शो एकटा खांदून येते पाच. काय बोलतो लवकर?
मित्रांनो, पाचशे पनवेलचा पाचशे हो.
काय बोला ना आणखी बद्दल काय बोलशील?
पनवेलचा पाचशे वन साईड चार एक्के, वन साईड चार एक्के.
तुला वाटलं ना असं असेल. नवीन खरेदी
नवीन खरेदी इथे या. नवीन खरेदी पा- दाखवतो तुम्हाला.
तर आपण नवीन खरेदी दाखवायला घेऊन चाललंय.
नवीन खरेदी, आत्ताच नवीन खरेदी चार लाखाला घेतलंय, चार लाखाला घेतलं नवीन खरेदी.
हा ही नवीन खरेदी केले आणखी
आणि त्या वर्षी चढणार आहे कारण झाला, रेडी झाला तो. आणि
गाडी दम लागते मला बोल.
काय आरकेश, त्यांची पाठी लागून का फायदा ना आपला.
अरे त्यांना काम धंदा नाही करू का तुम्ही? त्यांना काम धंदा नाही प्रणव खरोखर त्यांना काहीच काम धंदा नाही.
पाणी आणि गाडी घेता तो.
तर मित्रांनो आता प्रॅक्टिस वगैरे झाले आणि आता हा ब्लॉग इथे एंड करतो, कारण की आज फर्स्ट पहिलाच दिवस होता आपला आणि पोरं पण कमी आलती. पोरं कशी कामाला वगैरे असतात ना, त्याच्यामुळे पोरं जास्त आली नाही. तर चला आता पोरं आता यायला लागतील. आता पोरांना थांबवलं, आता प्रॅक्टिस चालू आले. चला कंटिन्यू राहा, अजून ब्लॉग येतील आपले याच्या आपले रेसलचे. चला.